चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेचे दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांचे अल्पशा आजाराने निधन झाले होते. मात्र सार्वत्रिक निवडणुकीचा कालावधी जवळ असल्याने पोटनिवडणूक घेण्यात आली नाही. तरी या सार्वत्रिक निवडणुकीत राज्यांची संस्कृती व परंपरा तसेच सहानुभूती बघता दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या अर्धांगिनी आमदार प्रतिभा धानोरकर यांच्या विरोधात कोणताही उमेदवार न देता त्यांना अविरोध संसदेत पाठवावे असे आवाहन महाविकास आघाडीच्या स्थानिक नेत्यांनी पत्रकार परिषदेतून केले आहे. या पत्रकार परिषदेला प्राध्यापक टिकाराम कोंगरे, ॲडव्होकेट देविदास काडे, राजीव कासावार, राजू एलटीवार, घनश्याम पावडे, वंदना आवारी, डॉक्टर विजय नगराडे, मोरेश्वर पावडे कावडे, तेजराज बोडे, पुरुषोत्तम आवारी, ओम ठाकूर, विवेकानंद मांडवकर, प्राध्यापक शंकर वराठे प्रामुख्याने उपस्थित.
हजार एकोणीसमध्ये लोकसभेची एक सार्वत्रिक निवडणूक झाली होती आणि त्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपल्या इथून माननीय स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर हे लोकसभेमध्ये काँग्रेस पक्षाची एकमेव खासदार निवडून आलेले होते. परंतु दोन हजार चोवीसच्या मे महिन्यामध्ये त्यांचं अकाली निधन झालं आणि त्या अकाली निधनामुळे बाळूभाऊ हे स्वर्गवासी झाले. परंतु चार वर्षाच्या कालखंडामध्ये, कोरोनाच्या सुद्धा कालखंडामध्ये बाळूभाऊंनी अनेक ठिकाणी कोरोनाच्या कालखंडामधल्या लोकांना मदत केली, अनेक रुग्णालयामध्ये जाऊन त्यांना धीर दिला. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता बाळूभाऊंनी रुग्णालयामध्ये जाऊन ती सेवा मिळते की नाही याचं सुद्धा स्वतः निरीक्षण केलेलं होतं. आणि त्या लोकसभेमध्ये भाऊंनी अनेक प्रश्न मार्गी लावले होते आणि म्हणूनच जेव्हा भाऊ निघून गेले तर एक मनाला हळहळ लागून गेली होती. परंतु दोन हजार चोवीसची जेव्हा सार्वत्रिक निवडणूक लागणार होती, अवघे सहा महिने बाकी होते आणि त्यामुळे त्या निवडणुकीची पोटनिवडणूक होऊ शकली. मित्रो, आता दोन हजार चोवीसमध्ये होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये स्वर्गीय बाळूभाऊचं राहिलेलं अर्ध काम त्यांच्या अर्धांगिनी
हा. हो.
माननीय आमदार प्रतिभाताई धानोरकर या पूर्ण करण्याचा त्यांनी मानस घेतलेला होता आणि त्या मानसच्या अनुषंगाने त्यांनी काँग्रेस पार्टीकडे रितसर पक्षाची मागणी केली आणि जवळपास राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने त्यांना उमेदवारी देण्याचं निश्चित केलेलं आहे.
बरोबर नाही पण आता. हो.
त्या अनुषंगाने आम्ही या स्वतंत्र भारतामधल्या सर्व पक्षांना विनंती करतो आहे की आपल्या महाराष्ट्राची एक सांस्कृतिक परंपरा म्हणा, एक चांगली धार्मिक परंपरा म्हणा, की एखाद्या व्यक्तीचं निधन होत असताना त्याच्या जागेवर निवडणूक होत असताना त्यांना बिनविरोध निवडून दिलं जात असतं. आणि आम्ही काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी पक्ष, शिवसेना पक्ष, आमच्या महाविकास आघाडीतल्या सर्व घटक पक्षाच्या वतीने एकमुखी मागणी करतो आहे की स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर यांचा वारसा आपण त्याला वारसा जरी नाही म्हणू, परंतु त्यांचं अर्ध राहिलेलं काम ते पूर्ण करण्यासाठी आमदार प्रतिभा प्रतिभाताई धानोरकर या सरसावलेल्या आहेत. विरोधी पक्षांना सगळ्यांना आम्ही विनंती करतो की मी त्यांनी एकजुटीने त्यांना बिनविरोध निवडून द्यावं की जेणेकरून या महाराष्ट्राची परंपरा कायम राहील. मित्र हो, पक्ष येतात जातात, निवडणुका होणार जाणार, परंतु जी परंपरा आहे ती परंपरा जर कायम राहिली तर त्याचा वारसा समोरच्या पिढीला देता येईल. या उद्देशाने आम्ही आज या ठिकाणी आपणा सगळ्यांना पाचारण केलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो आहे की आपल्या माध्यमातून हा विषय जनतेपर्यंत पोचावा, सर्व राजकीय पक्षांपर्यंत पोचावा, ही विनंती करण्यासाठी मी ही पत्रकार परिषद आम्ही सगळ्यांनी बोलावलेली आहे आणि त्याचं प्रास्ताविक मी करतो आहे. यानंतर आपली ज्येष्ठ मंडळी आहे, काळेसाहेब आहे, राजूभाऊ एलटीआर आहे, आमचे राजूभाऊ आहे, संजूभाऊ आहे, राष्ट्रवादीचे विजूभाऊ आहे, डॉक्टर साहेब आहे, आमचे जिल्हाध्यक्ष ताई आहे, डॉक्टर
नाही, कारण ते म्हणतील टर्म संपली आहे, मध्ये झालं असतं तर आम्ही अनपोजही दिलं असतं. आपल्याकडे परंपरा आहे तशी की मध्ये जर कोणी जात असेल तर आपण अनपोज त्याला देतो व त्यांच्या वारस पत्नी किंवा मुलगा असला तर ही आपल्याकडे परंपरा आहे महाराष्ट्रात. जेव्हा जेव्हा कोणी आमदार गेले तेव्हा तेव्हा आपण आमदारकीमध्ये आपण त्यांच्या वारसाला अनपोज करून दिले. पाच वर्षाचा त्यांचा टर्म होता. ती शक्यता कमीच आहे, कारण आता नवीन निवडणुका लागल्या आहे. तरी पण लोकांना एक बाळूभाऊ जे निवडून आले आणि मध्येच गेले त्या संदर्भामध्ये या बाबीचा विचार करण्यात यावा.
टीकाराम भाऊंनी मांडली आहे ती अत्यंत रास्त सूचना आहे. आणि महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती ही या माध्यमातून आपण जोपासल्या गेली पाहिजे. की एखाद्या व्यक्तीचं निधन झालं, निधनानंतर त्या कुटुंबातील एखादी व्यक्ती जर त्या जागेवर उभी राहत असेल तर सर्व या चंद्रपूर आर्वी लोकसभा मतदारसंघातील जनतेने सुद्धा या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की त्या कुटुंबातल्या व्यक्तीलाच आपण निवडून दिलं पाहिजे. किंबहुना त्यापेक्षाही स सर्व जे आमचे विरोधी पक्ष आहेत त्या विरोधी पक्षांना एक महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाचा सामाजिक आणि जिल्हाध्यक्ष म्हणून मी आपणासमोर या विभागातल्या सर्व जनतेंना आणि विरोधी पक्षांना अशी विनंती करतो की त्यांनी आपली महाराष्ट्राची परंपरा जोपासण्यासाठी प्रतिभाताईंना बिनविरोध निवडून देण्यात यावं.
गेल्या चार वर्षात जे काम केलं त्याचं अतिशय दुःख आहे सर्वांना. जे स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर ते आपल्यातून निघून गेले, परंतु तो प्रतिभाताई आमदार वणी आपला वरोरा भद्रावती मतदारसंघ यांच्या माध्यमातून त्यांनी आपलं सर्व दुःख बाजूला ठेवून सर्व जनतेच्या हितासाठी जे ते झंझावात चालू आहे, शेवट माझे कार्यकर्ते, माझी जनता ते वाऱ्यावर सोडून न देता आपलं दुःख विसरून ती एक रणरागिणी चांगल्या परिसरात प्रत्येक ठिकाणी फिरत आहे. खासदारकी क्षेत्र काही सोपं नाही. त्या सत्तावीसशे गाव आहे, त्या गावात गावागावात जरी नाही जात आहे पण अनेक ठिकाणी जाऊन ते शक्यतो पिंजून काढत आहे व त्यांची आपल्या कार्यकर्त्यांना कोणत्याही वाऱ्यावर सोडतात हे काम करत आहे.
मला काय मला फक्त बिस्कुट
तशा या रणरागिणीला ज्यांनी संसदेतसुद्धा मोठ्या चांगल्या प्रमाणातील आपले विषय मांडतात, एक अभ्यासू व्यक्तिमत्व एक उदयास येत आहे व जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी स्वतः सक्षम आहे, महिला असून सुद्धा सक्षम आहे, त्या महिलासुद्धा मागे नाही.
इंजिनवाला ब्लॅक आपल्याकडे चांगला पानभाजी
अशा महिलांना वारस म्हणून, बाळूभाऊचे वारस म्हणून तिची पत्नी स्वतः आमदार आहे व पूर्ण राजकीय पक्षाचं किंवा सामाजिक क्षेत्राचं सर्व जाण आहे, संसदेत सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रश्नसुद्धा मांडू शकता भविष्यात.
भाज्या काही चांगलं चांगलं
अशा महिलेला एक मराठी संस्कृती म्हणून ही
त्याच्या लोकांचा प्रेशर आहे
नाही नाही,
अतिशय महत्त्वाची आहे का जिथं एखादं दु दुःखद निधन झालं त्याचं वारस जर सक्षम असेल तर तिला दिल्या जाते आणि बाकी पक्ष त्याचं मागं हटतात.
आता ते लोकांचा प्रेशर आहे, पण त्याचा नाही म्हणून तो राहत आहे, पण ते येऊ नाही असं त्याला विश्वास राहतो राहत नाही, पण लोकांचा प्रेशर की धानोरकर पराभव.
तर काही कारणामुळे त्यांनी ते सहा महिन्यात निवडणूक घ्यायची होती पर न घेतली, परंतु काही विषय बिघडला नाही. सर्व पक्षीय राष्ट्रवादी का राष्ट्रवादी काँग्रेस असो, उद्धव बाळासाहेब ठाकरे असो, बाकीचे घटक पक्ष, सर्व घटक पक्ष एकत्र आहेत. त्यांचं त्यांचं सर्वांचं मत आहे का प्रतिभाताई धानोरकर यांना बिनविरोध खासदार बनवावं अशी चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्रातील सर्वसामान्य ज जनतेची मागणी आहे.
उमेदवार चांगला होता, आपल्यासाठी चांगला चांगला आणि
ते मागणी घेऊनच आम्ही या पत्रकार परिषदेत बोलत आहे.
सोपी.
हा विचार सर्व पक्षीय सर्व पक्षांनी केला पाहिजे अशी आमची वैयक्तिक सर्वांची मागणी आहे.
धन्यवाद.